सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळी सकाळी दारात पा किती पसारा पडला आणि आज शेण पाणी सगळं मलेच करावं लागतं, कारण की आज घरी नाही बंधू. आज तर बाहेरचं दार नाही झाडा लागत. आज आईने सकाळीच उठून बाहेरचं दार झाडलं आणि आज सकाळीच उठून लागा लागते मला शेण पाण्याला. हे पा आता सुपर आणि हा आणखी एक आमचा मेंबर फॅमिलीतला कमी झाला, सुपारी. सुपारी रात्री विकली. तिचा खुटा तिच्या खुटावर आता दुसरी बकरी बांधली आम्ही. झाडण्यान झाडा लागते बाई ते. आज चुलीजवळ बसेल असते आई, आज झाडण्यान झाडू राहिली. माय बाई, हे तर चिपकेल असते ना शेण.
हे उठे खळून काढणं हो, खळून गेलो ते यानं कपडांच्या.
चला मग आता एवढं शेण पाणी करतो मी. हे पहा हात आणि सगळं चिपकेलं आहे ते असं खरडून काढा लागते. आणि आणखी सगळंच राहिलं, दूध राहिलं काढायचं, वरून खाणं पिणं. तर मग आता सगळं दोन तीन दिवस पालाच पडते, कारण कारण की घरी नाही बंधू आणि बंधूची पत्नी, त्यांचं काम असते हे सकाळी सकाळी. मला फक्त बकऱ्याचं काम करावं लागत असते. आज तर ढोरायचं करावं लागते सकाळी सकाळी. हात रंगले मस्त मेहंदीसारखे. आईले काही आवाज जात नाही, चिडे मस्त चिव चिव करू राहिले आज, मस्त निघल्या बाहेर पा. आणि सकाळचा घरादारातला पुंजा निघला दोन टोपले, म्हणजे शेण आणि बकऱ्याच्या लेंड्या. अजून दूध राहायला काढायचं, आईले आवाज देऊ राहिला तर आई नाही येऊ राहिली. आई आण ना दूध काढू ना,
थांब आता त्या बाला चहा देऊ दे, बुटलंही घासा लागतं, बुटल्यात देऊन येतो.
गिलास आण ना मग घासाय ते.
नाही हो बाई, वाचा येतात बुटले ते.
ते काय घासून तर राहिली तू,
हो नाही घासून तर त्या दिवशी त्यांच्या चहा नाही दिला ना.
चहा नाही दिला का अजून?
हम्म.
आणि भांड्याचा गराडा आहे हाय रात्रीचा पडेल बाईचा.
हं.
हे पा
मी आलोच नाही.
आता तुम्ही नेऊन काय करू माहितच नाही तर. दिलं मग हाती बुटलं थांबून ने मी आलीच. आता तीच नाही तर मी या बुटल्याचं काय करू, कारण तिचे पाय पकडायला लागतात दूध काढायला.
कशी खुशू बांधली
तिचा लाड चालू आहे आईचा बकरीचा.
हम्म.
आणि पिला घेतले बांधून बसतात आता मस्त ते उड्या मारतात इकडे तिकडे, घरात पळतात. घराशिवाय ते सुचतच नाही काही. तर मग घेतो आता दूध काढून. सध्या उरकले बाहेरचे काम, बकऱ्याले चारा बिरा बांधला पिलायले. अजून मा पोटात आणि अजून माय सगळंच राहिलं. आता सध्या निंबू साखर पाणी करायला ठेवलं. आज सगळ्यात पहिले ठेवला चहा आज, मग कारण की आज भाजीचा काही मेळ नाही आणि दगदगही लय झाली आज जीवाच्या भोवती. सकाळी सकाळी शेण काढा, टोपले उचला, बकऱ्याला चारा बांधा, दूध काढा, झाडझूड करा, तर जीव असा थकला. तर आज मग सगळ्यात पहिले ठेवला चहा.
चहा पिऊन घेतो मग बाकीचं करतो. टोपले उचलू उचलू छात्यात चमक निघू राहिली आज. का मेजर अटॅक येते का काय काय माहीत, हे असं होऊन नाही राहिलं. चला या मग सकाळचा चहा घ्यायला. आज लवकरच चहा ठेवला म्या, कारण आज कामधंदे लय होते सकाळी. चहा पिऊन घेतो आणि नंतर दाखवतोच तुम्हाला काय भाजी करायचं काय स्वयंपाक करायचा ते. आणि आत्ता करून घेतो पोळ्या. भाजीचा भाजीचा तर काही मेळ लागलाच नाही अजून, कारण आजचा आहे रविवार आणि रविवारी येते मटणावाला. मग मी भाजी केली की डबल पडते मग भाजी तशीच. त्यासाठी वाट पाहू राहिली मी मटणावाल्याची. आणि रविवार आहे तर मटणावाला तर येणारच आहे. मग पहिले आता पोळ्या घेतो. बाहेर जाऊन आली, चुलीतला इस्तो पाहून आली, चुलीत इस्तो काहीच नाही, तर टाकावं लागते ना आता आपल्याला पोळ्याच. आणि जर मटण आलंच असतं तर मग भाकर टाकली असती, पण अजून काहीच मेळ नाही. तर पहिले पोळ्या घेतो टाकून. मीठ टाकलं का नाही यात? टाकलं टाकलं बरोबर समजते पिठात. तवाच्या तवा पोळ्या नाही लाटत, लई उखरल्या नाखरल्या पोळ्या येतात. पीठ चुरून ठेवतो पहिले, मग टाकतो. आणि जर नाही मटणा आला आला तर टमाट्याची चटणी कुठे भांडली नाही आपली. टमाट्याची चटणी केली तव्यावर की झालं, कारण की इकडे तिकडे टाइमपास करायला पुरत नाही. बाद बकऱ्याचा टाईम होते सोळ्याचा. बकरा सुटल्यावर मग काही स्वयंपाक भाजी करा वाटत नाही पसारा आवरल्यावर. पीठही नाही चुरवल्या जाऊ राहिलं, कारण की माझ्या छात्यात चमक निघली आज सकाळी सकाळी. असा हातही वर नाही करू देऊ राहिला. हे काय होते काय माहीत. अंग टाकतो म्हटलं तर टाकता येत नाही, कारण की स्वयंपाक करून घ्यायला लागते. आताही मलेच करायला लागते आणि मगही मलेच करायला लागते. त्यासाठी आराम आरामशी चालू आहे आता हे. आणि हा हात लय दुखू राहिला, म्हणजे वरही नाही करता येऊ राहिला, काही उचलताही नाही येऊ राहिला त्यांना. तेलाच्या पोळ्या टाकायचं असलं की पीठही लय काळजीनं चुरा लागते, मस्त मुरून चुरून मालिश करायला लागते त्या पिठाची. आणि आपले रामरोट टाकले का टेन्शन नाही राहत. झालं हे असं पीठ चुरलं की रामरोठाले तयार. मस्त असे अराई येतात रामरोट. टाक्यासाठी करायला लागते मालिशच पिठाची.
हे झालं बस आपलं पीठ चुरून. आता याला जरासं मुरू देतो, नावरून घेतो पसारा. चहा पाणी तर सगळं व्हायला आहे आता.